सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. शाळा विद्येचे पवित्र मंदिर आहे. त्याच विद्येच्या मंदिरात विद्यार्थ्यांच्या रूपाने देशाचे भवितव्य घडते. शाळा चांगली असेल तर येणारी पिढी चांगली असं म्हणणं आहे. आजचे विद्यार्थी उद्याचे जबाबदार नागरिक असतात, परंतु जिल्ह्यात सध्या शाळकरी मुलांची पावले गुन्हेगारीकडे वळताना दिसत आहे. सोशल मीडिया व शाळेच्या आवारात असणाऱ्या अवैध धंद्यामुळे त्याला बळ मिळताना दिसत असून त्यामुळे एस पी साहेबांनी आता पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर पोलिसांचा एक दिवस शाळेसाठी हा उपक्रम राबवावा असा सूर नगरकरांकडून निघताना दिसत आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे रविवारी मध्यरात्रीच्या सुमारे दोन ते अडीच वर्ष वयाच्या बिबट्या जेरबंद झाला असून त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. ती मादी असून तिला संगमनेर खर्चच्या रोपवाटिकेत नेला आहे. सुगंधी तंबाखू व गुटखा बाळगणाऱ्या दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले असून जामखेडमधील नुरानी कॉलनी येथे गुटख्याचा साठा एका घरात विक्रीसाठी आणल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळाल्यानंतर त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजाराच्या मुद्देमालासह दोघांना ताब्यात घेण्यात आले असून जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आखेगाव येथे दोन ठिकाणी चोरट्यांनी केलेल्या मारहाणीत एका महिलेसह चार जण जखमी झाले आहेत. रविवारी पहाटे धुमाकूळ घालत चोरट्यांनी पन्नास हजार रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. यामुळे आखेगाव परिसर भीतीचे वातावरण पसरले आहे. शिंदे फडणवीस महायुती शासनाच्या कालावधीत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून शिफारस केलेल्या मतदारसंघातील चोपन्न गरजू रुग्णांना सुमारे चाळीस लाखांचा निधी प्राप्त झाला आहे, अशी माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली आहे. वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे हे रुग्णसेवक हीच ईश्वर सेवा मानत जास्तीत जास्त गरजू रुग्णांना वैद्यकीय सहायता देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अकोले तालुक्यातील सामुद्र येथील सांदनदरी येथे भटकंतीसाठी आलेल्या एका ग्रुपमधील दहिसर मुंबई येथे ऐश्वर्या चारुदत्त खानविलकर या तरुणीचा तोल जाऊन मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी घडली आहे. याबाबत भंडारदरा वन्यजीव विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल आडे आणि राजूर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांनी या घटनेबाबत माहिती दिली आहे.
पारनेर तालुक्यातील जातेगाव येथील फटांगरे वस्ती येथे घरातून चोरट्यांनी रोख रकमेसह अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. यात बारा हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम, पाच हजार रुपयांचा एक मोबाईल आणि पाचशे रुपये किमतीची बॅटरी असा ऐवज चोरून नेला. ही घटना शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली असून शनिवारी या प्रकरणी महादेव प्रल्हाद गव्हाणे यांनी सुपा पोलीस ठाण्यात ही फिर्याद दिली आहे. प्रवासी संख्येच्या तुलनेत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस कमी आहेत. बसमध्ये गर्दी असताना अनेक प्रवाशांना उभे राहून प्रवास करावा लागतोय. महिला, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आदींना बसमध्ये बसण्यासाठी विशेष आरक्षण आहे. असे असले तरी जो पहिल्यांदा सीट पकडतो तोच तेथे बसून प्रवास करतो. त्यामुळे महिला, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना अनेकदा उभे राहून प्रवास करावा लागत असल्याचे संगमनेर बस स्थानकात करण्यात आलेल्या रिअलिटी चेकच्या माध्यमातून समोर आलं आहे. राज्यातील प्रादेशिक पाणी पुरवठा यामध्ये आदर्शवत ठरलेल्या बारा गाव नांदूरसह इतर चौदा गावांची पाणी योजना वसुलीच्या फेऱ्यात अडकली आहे. महावितरणाची तब्बल एक कोटी सदतीस लक्ष रुपयांची थकबाकी तर ग्रामपंचायतीकडून एक कोटी सव्वीस लक्ष रुपये येणे असल्याचे पाणी योजना पदाधिकारी व प्रशासनापुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. तीस डिसेंबरपर्यंत थकबाकी भरा, अन्यथा वीज पुरवठा खंडित करू असा इशारा देण्यात आला असून आदर्शवत असलेली पाणी योजना संकटात सापडली आहे. गटविकास अधिकारी, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी या प्रश्नी लक्ष देण्याची मागणी होत आहे. बोधेगाव परिसरातील ग्रामीण रुग्णालय आरोग्याची संजीवनी ठरत आहे. गेल्या वर्षभरापासून येथील ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीला गळती आहे. डोमचे पत्रे खराब झाल्याने रुग्णांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु डॉक्टर क्षितिज घुले युवा मंचचे वेळोवेळी पाठपुरावा केल्याने याचे काम सुरू झाले असून त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यासह पेशंटला त्याचा दिलासा मिळणार आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.